महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजालाही पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे जे एक दो म्हणजे दोन हजार सोळाला मान्य मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं होतं की मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मराठवाडा मरा मराठा मरा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं नंतर सरकार बदललं गेलं आणि ते आरक्षण पुढे टिकू टिकू शकलं नाही जे कोर्टात गेले होते मुस्लिम आरक्षणाच्या विरोधामध्ये त्यावेळेला मान्य मुंबई उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण देण्याबाबत सूचना केल्या होत्या तरीसुद्धा तत्कालीन सरकार सरकारने ते त्याबाबतचं नोटिफिकेशन काढलं नाही किंवा दोन्ही सभागृहामध्ये ठेवून त्याचा फायदा केला नाही त्याच्यामुळे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळू शकलेलं नाही आज आमची अशी भूमिका आहे की हे अति मागास असलेल्या सच्चर कमिशन रंगनाथ मिश्रा कमिशन गोपालदास कमिशन महमूद रहमान कमिशन त्या सगळ्या कमिशननी जे ज्या पद्धतीने आपला अहवाल सादर केलेला आहे त्यांच्या अहवालामध्ये जे जसं नमूद आहे तसं मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे जर असं मिळालं नाही तर काय सदस्य मार्गाने महात्माजींच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने मुस्लिम समाजही राज्यभर आंदोलन करेल कर अशा प्रकारचे आमची धारण आरक्षण आहे हे हां आरक्षण जे आहे एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे ते परिशिष्ट नऊ मध्ये समावेश केल्यामुळे त्याला कुठल्याही न्यायालयात आव्हान देऊ शकत नाही म्हणून ते हा अहवाल करायचा म्हणजे ठराव करायचा आणि तो ठराव जे आहे की केंद्राकडे पाठवायचा केंद्राने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ठेवायचं आणि मंजूर राष्ट्रपतीची सही झाली की मग त्याचं रूपांतर कायद्यात होईल आणि परिशिष्ट नऊ मध्ये जर समावेश झाला तर ते कायद्याने टिकेल तर ते टिकवण्यासाठीची जबाबदारी सरकारची आहे तरी अशा प्रकारची जबाबदारीने काम करावं हो, इथे ठराव करावा हो, दोन्ही सभागृहामध्ये केंद्राला पाठवावा आणि केंद्रानेही लोकसभा आणि राज्यसभेमध्ये तो ठराव हो, संमत करून राष्ट्रपतींची सही घेऊन परिशिषण समावेश करावा एवढे आम्ही हो, यासाठी आम्ही पाठपुरावा करू हो। मुस्लिम आरक्षणासंदर्भात बैठकी स्तरावर काही झाले का का जिल्ह्यापासून सुरू होतो नाही मुस्लिम आरक्षणामध्ये मराठ महाराष्ट्र नियबंद सभा झालेल्या आहेत मान्य हुसेन जी त्यावर दोन तीन रिजन घेतलेले त्यांनी माझे खासदार आहेत ते आणि एक मेळावा मोठा निर्मल पॉईंटच्या इस्लामिक जिमखान्यामध्ये झाला त्यावेळेला फारुख अब्दुल्ला हे कर्नाटक आपले जे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते आणि वर्षाड सगळे आपण आपले इथले नेते होते त्या आम्ही मेळावा घेऊनसुद्धा सांगितले की मुंबईलाच राज्यस्तरा स्तरीयच मेळावा होऊन त्यात ठरलेला आहे असं असं नाही की आपण उस्मनात्र सुरू करतो असं नाही परंतु त्याची सुरुवात मुंबईलाच झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने परभणी नाशिक नागपूर बुलढाणा आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून चांगले लोक काम करतात त्याच्यावरती आता यांचा आमचा समन्वय आहे या समन्वयाने आम्ही पुढची वर्षी ठरवू ओके